नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधान हिची मुलाखत सध्या प्रचंड चर्चेत आहे. मात्र त्यानंतर त्यांचा घटस्फोट का झाला याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. होणार सून मी या घरची या मालिकेच्या सेटवर ते दोघे प्रेमात पडले होते. त्यानंतर त्यांनी लग्न केले, मात्र वर्षभरातच त्यांचा घटस्फोट झाला. त्यांच्या नात्यात इतका दुरावा का आला की ते मालिकेच्या सेटवर देखील एकमेकांशी बोलत नव्हते. मालिकेतील इतर कलाकारांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण शशांकने कोर्टात घटस्फोटाचा अर्ज दाखल केला. शशांकने या अर्जात असं लिहिलं होतं, तेजश्रीकडून मला व माझ्या कुटुंबाला अपमानास्पद वागणूक मिळते. वारंवार जु ज्युनियर आर्टिस्ट म्हणून हिणवून मानसिक छळ करणे असे प्रकार वारंवार होत असल्याचं त्याने सांगितलं असल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या घटस्फोटानंतर लवकरच मालिका संपवण्यात आली. त्यानंतर काही दिवसांनी शशांकने त्याची मैत्रीण प्रियंका हिच्यासोबत दोन हजार सतरा रोजी दुसरं लग्न केलं. तर तेजश्री अद्याप सिंगल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तेजश्री प्रधान आवडते का? कमेंट्समध्ये नक्की सांगा.